हाय हॅलो, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत आपले ह्याचे लाडू. तुम्ही ड्रायफ्रूटचे लाडू खाल्ले असतील, मेथीचे लाडू काढले असतील, पण आमच्या गावाकडे स्पेशली उडदाचे लाडू बनवतात थंडीच्या दिवसात. तर हे बघा, उडदाची डाळ आहे, तर 2 वाट्या आणि या वाटीनं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आता उडदाच्या डाळीच्या लाडवाबद्दल 2 मिनटं सांगणार आहे. तर उडदाचे लाडू ज्यांचे सीझर झालेले असतात, नॉर्मल डिलिव्हरी झालेले असतात, सीझरवाल्यांची खूप पाठ कंबर दुखते, कारण त्यांच्या पाठीच्या मणक्यात अनेस्थेसियाचे इंजेक्शन वगैरे दिलेले असतात. आणि नॉर्मलवाल्यांना पण खूप त्रास होतो. तर मला तर काही माहिती नाही नॉर्मलवाल्यांचं, पण मला दोन्ही माझे सीझर झालेले आहेत. तर माझी काही एवढी पाठ दुखत नाही, पण तरी मी दरवर्षी करते म्हणून यावर्षी पण करणार आहे. तर कंबर वगैरे दुखत असेल किंवा तुम्हाला वीकनेस वाटत असेल हिवाळ्यात किंवा अशक्तपणा वाटत असेल आणि हातपाय पण ठणकत असतील किंवा हिवाळ्यानं अकडत असतील, तर त्यासाठी आपण उडदाचे लाडू बनवायचे, जेणेकरून आपल्या हाडं मजबूत राहतात आणि छान आपल्याला अशी एनर्जी फुल राहते आपलं शरीर. एक लाडू खायचा पहाटे उठून 4-5 वाजताचा, कारण काय आहे, थंडीत खायचं असते, उठून ब्रश वगैरे करायचा आणि एक लाडू खायचा. तसं पण बायका सकाळी लवकर उठतातच, तर त्यासाठी मी आपले उडदाचे लाडू बनवणार आहे. तर 2 वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आणखी सामान काय घेतलं ते पण सांगणार आहे. तर उडदाची लाडू आहे ना, थोडेसे असे कडू कडू, म्हणजे डाळ नाही का थोडीशी कडवट लागते, तशा टाईप लागते, म्हणून त्याच्यात मिक्स करायचं 1 वाटी गव्हाचं पीठ. ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, म्हणजे 2 वाटी डाळीला 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मखाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी पिस्ता, हे बघा, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि 5-6 वेलची आणि आपलं जायफळ. तर वेलची आणि जायफळ नक्की घाला. आणि सुंठ असते ना, सुंठ टाकली तरी चालेल कुटून किंवा मिक्सरला बारीक करून 1 चम्मच, कारण आता माझ्याकडे सुंठ संपलेली आहे, त्याच्यामुळे मी सुंठ काही वापरणार नाही. आणि एक रुमाल घेतलेला आहे, मिक्सरचे जार आणि तूप. तूप खूप सारं लागणार आहे आपल्याला. तर हे घरचं गावरान तूप आहे आणि मी नेहमीच घरीच बनवते तूप. तर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा तुम्ही, माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. माझ्या चॅनलचं नाव पूजा शित्रे आहे. तर चला आता काय करणार आहोत, हा रुमाल जो घेतलेला आहे ना मी, यामध्ये आहे ना आपण काय करणार आहे, ही जी डाळ आहे ना, म्हणजे वॉश वगैरे करून घेतलेली आहे मी, ही सुकून घेतली, तर त्याचा काही व्हिडिओ वगैरे काढला नाही, तरी एक वेळेस पुसून घेते.
म्हणजे आणली होती ना तेव्हाच मी वॉश करून ठेवलेली आणि पुसलेली, म्हणजे वाळून ठेवलेली आणि थोडीशी हलकीशी भाजून घेतलेली, कारण काय आहे, लगेच किडे वगैरे लागतात ना. तर मग हे अशा डाळी असतात ना पांढऱ्यावाल्या, ह्या थोड्या वॉश करते मी आणि वाळू घालते आणि हलक्याशा अशा गरम करून भरून ठेवते थंड झाल्यानंतर. तर ह्या पुसून घेते मी आता आणि चाळून घेते, जेणेकरून काही किडा मिळा असेल, बारीक नाही का असतात किडे, तर ते निघून जातील आणि मिक्सरला बारीक करते. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर 2 मिनटं तर हे मिक्सरमधून काढून घेतलं आहे मी आणि आपण काय करायचं आहे, चाळणीनं चाळून घ्यायचं. म्हणजे काय होणार, जी डाळ राहिली ना अख्खी किंवा जाळ, तर ती निघून जाणार. कचर कचर आपल्या लाडू असे कचकच लागणार नाहीत. नाही काय होते, काही दाणे राहतात ना, मग ते कचकच लागते दाताखाली आले की, मग लाडू खाताना असं वाटते नको, म्हणून मग हे बघा चाळून घ्यायचे. आणि हे बघा एवढं निघालेलं आहे. आणि एक मिनिट पिल्लू, काय झालं, लाडू ड्रायफ्रूटचे. आणि आता आपण हे चाळून घेतलेलं आहे. तर मोजलं तरी 2 वाट्याच होणार आहे हे पीठ. तर मी एक वेळेस मोजून घेते, जर जास्त झालं तर मग आपण गव्हाचं पीठ वाळून घेऊ. हे बघा एक वाटी भरलं आहे. आणि गिरणीतून तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असतील ना तर तुम्ही गिरणीतून दळून आणलं तरी चालेल. काय होते, अर्धा किलो आणायचं म्हणलं ना त्या गिरणीत घासच राहतो किती सारा. तर हे बघा 2 वाट्याचं 2.5 वाट्या पडलेलं आहे पीठ. हे थोडंसं काय आहे कढईमध्ये, तर अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ एक्स्ट्रा घेऊ. पिल्लू मला पायाला लागून राहिलं. तर गॅस चालू केलाय. सोना शांत बसणं, जाणं जाऊन बसणं. तर आता आपण हे छान भाजून घेऊया. बारीक गॅसवर भाजायचं तूप घालून. तर आता हे भाजून घेते आणि दाखवते तुम्हाला कसं उडकायचं. तर सर्वात आधी आपण पीठ भाजून घेऊ उडदाचं.
आणि छान तूप टाकायचं. तूप टाकताना कंजूसी करायची नाही, कारण काय हेल्दी लाडू बनवणार आहोत आपण. आणि जास्त वेळ भाजायचं नाही, उडदाची डाळ नॉर्मल भाजायची आहे आपल्याला, कलर चेंज होईपर्यंत असा गोल्डन.
मग व्हिडिओ चालू आहे.
हो पिल्लू. तर डाळ भाजून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर 3 चम्मच तूप टाकलेलं मी, तर बघा किती छान असं झालंय. अंदाजेच तूप टाकले आहे. आणि जर तुम्हाला मेजरमेंट करून करायचं असेल तर 1 वाटी तुम्ही तूप घाला, म्हणजे याच्यातच नाही पूर्ण रेसिपीमध्ये आपल्या 1 वाटी घालायचं. 3 चम्मच याच्यासाठी, 3 चम्मच आपल्या गव्हाच्या पिठासाठी आणि ड्रायफ्रूट्ससाठी 1 चम्मच, तसेच 4-5 चम्मच आपल्या 1 वाटी भरून जाते. तर याला सारखं चम्मच देत राहायचं, जेणेकरून काय होणार आहे पीठ लागणार नाही खालनं, म्हणजे जळणार नाही कढईला. आणि जास्त वेळ भाजायची गरज नाही, हलकं नॉर्मल भाजायचं आहे. एकदम मीडियम गॅसवर भाजायचं आहे. बघा माझा गॅस एकदम बारीक आहे. 2 मिनटं, 2-3 मिनटं भाजायचं, जोपर्यंत छान असा कलर येत नाही ना गोल्डन कलर तोपर्यंत. तर पीठ भाजून घेते आणि नंतर मग आपण गव्हाचं पण पीठ भाजून घेऊया बारीक गॅसवर. गव्हाचं पीठ भाजायला वेळ लागतो, याला 3-4 मिनटं लागतात, तर त्याला 5 मिनटं लागतात, कारण एकदम बारीक गॅसवर आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गव्हाचं पीठ भाजायचं आहे. आणि तूप जर तुम्ही 1.5 वाटी वापरलं ना लाडू याच्यात तरी चालेल. आणि नक्की बनवा तुम्ही, तुम्हाला नक्की फायदा होईल, खाऊन बघा. 8 दिवस जर तुम्ही रेग्युलर खाल्ले ना तर 9व्या दिवशी तुम्हाला नक्कीच जाणवेल, कारण काय एका दिवसात खाऊन काही होत नसते, सगळ्यांनाच माहिती आहे. एक दिवस खाल्लं तर लगेच दुसऱ्या दिवशी काही आपल्या अंगात एनर्जी येत नाही. तर 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस खायचे आणि छोटे छोटे लाडू वडायचे, काय होतात म्हणजे खाल्ल्या जातात. तर छान असं भाजून घेतलेलं आहे खुरपूस. तर उडदाचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता गव्हाचं पीठ भाजून घेऊया.
तर गव्हाचं पीठ पण चाळून घ्यायचं. मी चाळून घेतलं आधीच चाळणीनं. तर 2.5 वाटी पीठ भरलं उडदाचं, म्हणून थोडे 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर 1 वाटी घेतलं तुम्ही तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर हे छान असं भाजून घेते. आणि काय होते, पूर्ण रेसिपी दाखवायची गेली ना तर खूप मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे तर चला हे भाजून घेते आणि पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. तर गव्हाचं पीठ पण आपलं छान भाजून झालेलं आहे, गोल्डन ब्राऊन, हे बघा. तर आता थोडा वेळ गॅस बंद करते, कारण काही ड्रायफ्रूट्स काढून घेते. तर बदाम हे बघा, तर कच्चेच काढून घ्यायचे आणि नंतर मग तुपात भाजायचे. काजू टाकले, बदाम आणि पिस्ता. यामध्येच मी काय करणार आहे, आपली वेलची पण टाकून देणार आहे, 4-5 जे घेतलेले आहेत. तर आपल्याला ना ही बारीक पेस्ट नाही बनवायची, अशी थोडीशी जाडसर ठेवायची, जेणेकरून दाताखाली ड्रायफ्रूट्स आले ना तर छान असे क्रंची लागतील. तर असं चालू बंद चालू बंद करत करायचे, म्हणजे छान हे होतात, काय होतात, मिक्सरमध्ये बारीक होतात. आता सांडशी काही दिसून नाही राहिले, कुठे ठेवले तर. तर तूप टाकून घेतले आणि आपले हे जे ड्रायफ्रूटचं काटलं आहे ना त्याच्यात बारीक छान असं भाजून घ्यायचं. तर काही राहिले अख्खे ते काढून घेते मी. आणि यामध्येच आपण मखाने पण भाजून घेणार आहोत, काढून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर मखाने पण ड्रायफ्रूट्समध्येच टाकून द्यायचे.
तर हे छान असं बारीक गॅसवर भाजून घेऊ आपण. तर थोडं तूप कमी पडलंय, तूप टाकते मी. तुपाचे 2 डबे आहेत, एक गाईचं आणि म्हशीचं. गाईचं पण असते मुलांसाठी. तर हे छान असं बारीक गॅसवर भाजून घेऊ आपण आणि पुढे दाखवते मग तुम्हाला मी नेक्स्ट. तर ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून झालेले आहेत. तर हे बघा, उडदाचं आणि गव्हाचं पीठ आहे ना मी मिक्स केलं आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये काय झालं आहे, भिंती व्हाईट आहेत, लाईट व्हाईट झाली आहे, त्याच्यामुळे जास्तच फ्लॅश पडत आहे. तर असं याला आहे ना छान मिक्स करून घ्यायचं गव्हाच्या पिठाला आणि याला, आणि यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण जायफळ खिसून टाकणार आहे. जायफळ हे इथे. तर लास्टला आपण थोड्या वेळानं म्हणजे हे पूर्ण मिक्स करून घेऊ आणि आता जायफळ टाकून घेणार आहोत. तर अर्धा चम्मच एवढं जायफळ टाकायचं. तर हे खिसून घेतले मी, थोडंच टाकले, जास्त नाही टाकले. तर याला आहे ना आपण छान आता मिक्स करू हातानं. आणि काय करणार आहे, गूळ मिक्स करणार आहोत यामध्ये. तर गूळ मिक्स करायची तुम्हाला एक ट्रिक सांगते, जेणेकरून आपले लाडू छान वडले जातील. तर तूप एवढं टाका की हे बघा पिठाचा असा लाडू झाला पाहिजे, असा लाडू झाला पाहिजे पिठाचा, म्हणजे तूप बरोबर आहे आपलं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की लाडू होत नाही आहे तर 1-2 चम्मच तुम्ही याच्यात टाकून द्यायचं, कारण हे मिश्रण आहे ना गरमच आहे. तर नक्की करून बघा तुम्ही. जेवढे मेथीचे लाडू गुणकारी आहेत ना तेवढेच हे उडदाचे पण लाडू गुणकारी आहेत.
तर 2.5 वाट्या आपलं हे होतं उडदाचं पीठ. तर मी इथं 2 वाट्या असा गुळ खिसून घेतलेला आहे, बघू शकता, एक वाटी आणि हे दुसरी वाटी. तर आता हे पीठ आहे ना थोडं गरम आहे, याला आहे ना हलकं थंड होऊ देते आणि लाडू मिक्स करू आपण, मग नंतर गूळ मिक्स करू. कारण काय गरम याच्यात आहे ना गूळ मिक्स केला ना तर पाणी सुटायचे चान्सेस असतात आणि पाणी सुटलं तर मग तुम्हाला माहीतच आहे लाडू. तर असं तर याला 5-10 मिनटं थंड होऊ देते आणि दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस. तर आपलं मिश्रण छान थंड झालं आहे. तर आपण काय करणार आहे, मिक्सरचं जार घ्यायचं असं मोठंवालं, छोटंवालं नाही मोठंवालं, आणि यामध्ये आपले हे मिश्रण केलेलं आहे ना ड्रायफ्रूट्स, उडीदाचे पीठ आणि गव्हाचं पीठ, ह्याच्यात टाकायचं एवढं एवढं अर्धं भांडं. आणि याच्यासोबत आपण काय करणार आहोत, गूळ टाकणार आहोत. असं केलं ना की काय होते, गूळ आहे ना छान असं एकसारखं पूर्ण याला लागते मिश्रणाला. ते असं मी मिक्स करून काढून घेते मिक्सरमधून. तर बघा मिक्सरमधून काढलं आहे मी छान. तर आता दाखवते तुम्हाला लाडू कसे इझिली पटकन बनतात आणि खायला पण खूप गोड झालं आहे छान असं. एक बनवून दाखवते तुम्हाला आणि तोडून पण दाखवते. तर बघा किती छान असा लाडू झालेला आहे आणि लगेच इझिली आहे बघा, तुटते पण आणि खायला तर उत्तमच झाला असेल. तरी मी तुम्हाला टेस्ट करून सांगते गोड झाला की नाही. एकदम भारी झालेले आहे. खाल्ल्यानंतर कोणी म्हणणार पण नाही की उडदाचे झालेले आहेत. तर असं लाडू जोडून घेते आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग बाय, भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघू शकता किती छान असे लाडू झालेले आहेत. तर कोणी बघून म्हणणार पण नाही उडदाचे लाडू आहेत म्हणून, एवढे छान आणि टेस्टला पण खूप छान झाले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि खाल्ल्यावर मग म्हणसाल की खरंच उडदाचे लाडू नाही आहेत की कशाचे आहेत. तर एवढे छान लाडू बनतात आणि हेल्दी पौष्टिक. तर बघा दोन वाटेपासून किती सारे लाडू बनलेले आहेत. तर थंडीत नक्की बनवा आणि आवडल्यास नक्की कमेंट करा. तर चला बाय.